दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मालेगाव शहरात नुकताच घडलेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी Nashik ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गावठी पिस्तूलसह चार सराई गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेने महादेव शिवारातून अटक केली आहे. एकोणतीस जुलै रोजी पवारवाडी परिसरात आणि शेख रशीद उर्फ अनिस मटकी या युवकावर गोळीबार करत प्राणघातक हल्ला करण्यात आला. भांडणाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या हल्ल्यात गावठी कट्ट्याचा वापर करत अनिसवर गोळी झाडण्यात आली. तसेच कोयता आणि लोखंडी पाईपने मारहाण करून त्याला गंभीर जखमी करण्यात आले. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी रब्बानी व त्याचे साथीदार फरार झाले होते. मात्र Nashik ग्रामीणचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने झडप घालून आरोपींना जेरबंद केले. मिळालेल्या माहितीनुसार महादेव शिवारात सापळा रचून शेख रब्बानी, शेख कादिर उर्फ रब्बानी, नईम अख्तर उर्फ नईम टिक्का, शेख वामीन, शेख युनुस आणि शेख शब्बीर उर्फ बिरे या चौघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल, गावठी कट्टाही जप्त करण्यात आल्याचं police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी यावेळी सांगितले.
कट्टा से फायरिंग की घटना को एक आरोपी ने अंजाम दिया था. उसमें जख्मी को धुलिया के हॉस्पिटल में एडमिट किया गया था. सभी आरोपी घटनास्थल से फरार थे. उसका शोध के लिए, उसके इन्वेस्टिगेशन के लिए एल सी बी और यहाँ की स्थानिक police, इन्होंने अलग अलग पथक बनाए थे. अलग अलग टीम अलग अलग जगह पे उनका सर्च कर रही थी. कल रात लेट नाइट में कल्याण एरिया में, जो ग्यारह हजारी कॉलोनी है, वो एरिया में वो चारों के बारे में इंफॉर्मेशन मिली थी. उसके बाद एल सी बी ने वहाँ पे जाके वो चारों को अरेस्ट किया है. ये चार लोग वहाँ से गोवा जाने के प्लान में थे. इनके इन्वेस्टिगेशन में उनके पास देशी कट्टा मिला, उसके साथ कुछ जिंदा कारतूस भी मिले हैं. ये जो आरोपी अरेस्ट किए गए हैं उनके ऊपर इससे पहले भी बहुत सीरियस टाइप के क्राइम्स ये मालेगांव में दाखिल है. ये रिकॉर्ड के क्रिमिनल्स हैं और इनके आठ दिन पहले एक छोटे से झगड़े के कारण इसने फायरिंग किया था और उसमें बहुत ही बुरी तरह से सामने वाला जो आदमी है वो ये जख्मी है. जो जख्मी है उसके ऊपर भी इससे पहले गुन्हे दाखिल है.
या चौघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून मुख्य आरोपी रब्बीनीसह सर्व आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत आणि त्यांच्यावर यापूर्वी मालेगावातील विविध police ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे सात गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. या कारवाईत police निरीक्षक रवींद्र मगर, police उपनिरीक्षक दत्ता कांभिरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. Nashik ग्रामीण पोलिसांच्या या वेगवान आणि ठोस कारवाईमुळे मालेगाव शहरात दहशत माजवणाऱ्या टोळक्याला रोखण्यात यश आले असून police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील police यंत्रणेचे सर्वत्र कौतुक होतंय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.